RJ Akshay सूत्रसंचालन करतील.
Pune जिल्ह्यातील खेड आळंदी विधानसभा मतदारसंघात महायुतीत बिघाडी होणार असल्याचं आता स्पष्ट झालंय.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता दादाचा मोबाईल नंबर चेक करणार.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवारांनी विद्यमान आमदार दिलीप मोहिते यांच्या नावाचे पुन्हा संकेत
मोबाईल नंबर नाही सांगितला अजून मला.
मोबाईल नंबर एकच मिनिट, लास्टला डबल.
दिल्याने आता इथे शिवसेना शिंदे गटाने सुद्धा या जागेवर दावा केलाय. शिवसेनेचे जिल्हा संघटक अक्षय जाधव निवडणुकीच्या रिंगणात उतरले असून अक्षय जाधव यांनी जोरदार शक्तीप्रदर्शन करत मोर्चे बांधणीला सुरुवात केली.
98 50 57 आणि
ठिकठिकाणी आता शिवसेना शिंदे गटाच्या वतीने मोठमोठे कार्यक्रम सुद्धा होत आहेत.
या आजीसाठी जरा जोरदार टाळ्या वाजवा.
कुठल्याही भावात आता शिवसेना निवडणूक लढवणारच, माघार घेणार नाही असा थेट इशारा शिवसेनेच्या स्थानिक नेत्यांनी दिलाय.
नातवाला नंबर नाही माहिती. 98 50 57 00 31. जरा जोरदार टाळ्या वाजवा. या वयात नंबर सुद्धा लक्षात ठेवायचे.
आमदार मोहिते यांवर मतदारसंघात नाराजी असल्याने शिवसेना खेड आळंदी विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचा शिवसेनेचा
ज्याचा फोन आहे. आजी काय सांगाल?
माझं नाव इंदुमती शांताराम नाईकडे.
दावा आहे. आता यामुळे महायुतीची डोकेदुखी मात्र वाढणार आहे.
माझा मुलगा गणेश शांताराम नाईकडे. तर मी दादा
RJ अक्षय पुढली सूत्रसंचालन करतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता दादाचा मोबाईल नंबर चेक करणार. मोबाईल नंबर नाही सांगितला अजून मला.
मोबाईल नंबर एकच मिनिट, लास्टला डबल.
98 50 57, 98 50 57 आणि शेवट एक.
या आजीसाठी जरा जोरदार टाळ्या वाजवा. नातवाला नंबर नाही माहिती. 98 50 57 00 31. जरा जोरदार टाळ्या वाजवा. या वयात नंबर सुद्धा लक्षात ठेवायचे. ज्याचा फोन आहे. आजी काय सांगाल?
माझं नाव इंदुमती शांताराम नाईकडे. माझा मुलगा गणेश शांताराम नाईकडे. तर मी दादांवरती स्वागत गीत म्हणणार आहे. थोडं तुम्ही म्हणजे माझं ऐकून घ्या. सोनियाचा दिवस उगवला खरा, सोनियाचा दिवस उगवला खरा, करू स्वागत आपुले प्रेमवरा, करू स्वागत आपुले प्रेमवरा. अजित दादा आमदार भावी भावी होणार, प्रमुख पाहुणे कलाकार बेरताई आल्या, बेरताई आल्या, सोनाली ताई आल्या. दादा अक्षय दादा या गावाचा, या कुटुंबाचा, या मुलांचा, या मुलांचा, या कुटुंबाचा विकास घडविण्या स्वीकार मानाचा तुरा, स्वीकार मानाचा तुरा, करू स्वागत आपुले प्रेमवरा, करू स्वागत आपुले प्रेमवरा, करू स्वागत आपुले प्रेमवरा.
काय आजी
आणि माझ्यावरती आशीर्वाद रूपी असावी सर्वांची, यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. ह्या खेड तालुक्यात जो काय विकास रखडलेला आहे, ज्या घटना आपल्या भागात जेवढी डेव्हलपमेंट पाहिजे तेवढी डेव्हलपमेंट या ठिकाणी झालेली नाही, त्यासाठी हा तरुण तुमच्याकडे आलेला आहे. त्याला नक्की एकदा संधी द्या. त्या संधीचं सोनं केल्याशिवाय हा तुमचा मुलगा, हा तुमचा नातू राहणार नाही, एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आपल्या भागातून येत्या काळात आमदारकीच्या निमित्तानं ज्यांचं अक्षय पर्व चालवलं आहे, किती महिलांचे दोन्ही हाताने जरा वरती आशीर्वाद द्यायचे आहेत. असे जर आशीर्वाद सर्व माय माऊलींचे असतील, पाठीशी समुद्रासारखा असणारी ही गर्दी आणि खऱ्या अर्थानं अक्षय पर्वची सुरुवात. जर सगळ्यांच्या दोन्ही हात वरती. आहा, क्या बात आहे. धन्यवाद.
खेड आळंदी विधानसभा मतदारसंघ जर तसा पाहिला तर इथं औद्योगिक वारसा सुद्धा आहे. इथं आपल्याला वारकऱ्यांसाठी सुद्धा माऊलींचं स्थान असल्यामुळं वारकऱ्यांचं पण आहे. इथं शेतकरी वर्ग सुद्धा आहे. इथं प्रत्येक प्रकारचा घटक आहे. हा मतदारसंघ पाहिला तर ज्यावेळेस मी तालुक्याचा दौरा केला त्यावेळेस मला लक्षात आलं, ज्यावेळेस मी तरुणांना भेटलो, वयोवृद्ध लोकांना भेटलो, सगळ्यात संपूर्ण तालुक्याचा दौरा केला असताना तरुणाईकडनं मला एक लक्षात आलं की त्यांनी सांगितलं की इथं जे विद्यमान आमदार आहेत ते नेहमी गावागावात तंटे लावणे, एकमेकात वाद वाढवणे, ह्याला मदत करणे, त्याच्यामुळं त्यांनी ॲग्रेसिव्ह होऊन पुढच्यावरती त्यांच्या ताकदीने वाद करणे, हे असे प्रकार घडत आले. वयोवृद्धांचं सुद्धा म्हणणं आहे की तालुक्यामध्ये जेवढा विकास व्हायला पाहिजे होता तेवढा निश्चित स्वरूपात झालेला नाही आहे, असंच वयोवृद्धांचं म्हणणं आहे. व तसेच ही निवडणूक घड्याळावरती न लढता ही निवडणूक शिवसेनेच्या आपल्या धनुष्यबाणावरती लढवली जावी ही जनतेची इच्छा आहे. व ह्याच अशाच अनुषंगाने शिवसेनेच्या धनुष्यबाणावर ही निवडणूक लढली जावी म्हणूनच मी आता विधानसभेच्या रणांगणात उतरलो आहे. रस्ते, लाईट, पाणी हे तर होणारच आहे, पण ह्याच्या व्यतिरिक्त सक्षम आपल्याला म्हणजे शिक्षणाचं धोरण आखलं गेलं पाहिजे. शेतकऱ्यांसाठी विविध जोडधंदे आपल्याला उपलब्ध करून दिले पाहिजे. तसेच इथं औद्योगिक वसाहत आहे, आपल्या सगळे फूड प्रोसेसिंग हे शेतकऱ्याच्या पदरी पडलं पाहिजे अशी माझी इच्छा आहे. ही विजनरी घेऊन आणि तसेच आपल्या इथं आरोग्याची खूप मोठी समस्या आहे, आरोग्यासाठी सुद्धा काम करण्याचा माझा नेहमी प्रयत्न राहील. तसंच पाहता ही माझी जी लढाई आहे ही बलाढ्य शक्तींच्या समोर असणार आहे. तरी मी खेड तालुक्याच्या सर्वसामान्य जनतेच्या जीवावरती ही निवडणुकीस मी सामोरं जाणार आहे आणि नक्कीच हा खेड तालुक्याच्या स्वाभिमानाची निवडणूक आहे आणि खेड तालुक्याची जनता मला नक्कीच स्वीकारेल.